नमस्कार, आपण पाहत आहोत NASHIK JANMAT, Nashik शहर व जिल्ह्यातील ठळक घडामोडी. पाहत रहा NASHIK JANMAT.
Nashik महानगरपालिकेची रणधुमाळी आज संपलेली आहे आणि आज भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक सातचे अधिकृत उमेदवार भामरे स्वाती ह्या मोठ्या स- बहुमताने निवडून आलेल्या आहेत. दोन हजार सतरामध्ये देखील स्वाती भामरे या निवडून आलेल्या होत्या. त्यावेळेस मोठ्या प्रमाणात प्रभागाचा विकास त्यांनी केलेला होता. पुन्हा एकदा प्रभागातील मतदारांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला असून प्रभागात विकासाची गंगा आणण्यासाठी त्यांना भरघोस मताने निवडून दिलेले आहे. आज प्रभागातील आमदार देवयानी फरांदे यांनी त्यांचा सत्कार करून त्यांना पेढे भरवलेले आहे व या प्रसंगी देवयानी फरांदे यांनी सांगितलं की मतदारांनी आमच्यावर विश्वास टाकलेला आहे आणि नाशिकचाच महापौर भाजपचा असेल असे त्यांनी यावेळेस सांगितले. यावेळेस भारत माता की जय अशा घोषणा देण्यात आल्या. येणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर येणाऱ्या निधीमधून मोठ्या प्रमाणात प्रभागाचा विकास साधणार आहे. त्याचप्रमाणे प्रभागामध्ये मोठा जलकुंभ, आरोग्याच्या याच्यासाठी आरोग्य केंद्र देखील उभारणार आहे. याबद्दल बोलताना बोला.
प्रभाग सातमधील सर्व नागरिकांचे, बंधू भगिनींचे मी आभार मानते. नागरिकांनी माझ्यावर मागच्या दोन हजार सतरालाही विश्वास ठेवला आणि आताही मतदानरूपी जो आशीर्वाद दिला आहे त्याच्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानते. माझा विजय म्हणजे हा आमच्या प्रभागातील नागरिकांचा विषय आहे, कारण माझी इलेक्शन ही आमच्या प्रभागातील नागरिकांनी हातात घेतली होती. धन्यवाद. प्रभाग सातमध्ये आमदार फरांदेताई यांच्या माध्यमातून आता जास्तीत जास्त आम्ही विकास करणार आहे.